करकंबचे मंडल अधिकारी लाच घेताना रंगेहात पकडले. नोंद मंजुरीसाठी मागितले 50,000, स्वीकारले 40,000 रुपये. सदर घटनेची संपूर्ण माहिती अशी की, तक्रारदाराच्या जमिनीची नोंद मंजूर करण्यासाठी 40 हजारांची लाच घेताना करकंब येथील मंडल अधिकारी राजेंद्र भगवान वाघमारे, राहणार भाळवणी, ता. पंढरपूर यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे. तक्रारदाराने विक्री केलेल्या जमिनीची नोंद संबंधित तलाठ्याने धरली होती, परंतु ती नोंद मंडल अधिकारी वाघमारे यांनी फेटाळली. ही नोंद मंजूर करण्यासाठी मंडल अधिकारी वाघमारे यांनी तक्रारदाराकडे 50 हजारांच्या लाचेची मागणी केली होती. तक्रारदाराने तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयात धाव घेऊन तक्रार नोंदवली. ACB पथकाने तक्रारीची पडताळणी करून सापळा रचला. त्यानुसार 9 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4:30 वाजता पंढरपूर येथील तहसील कार्यालयाच्या मागे मंडल अधिकारी राजेंद्र वाघमारे यास 40,000 लाचेची रक्कम स्वीकारताना पथकाने रंगेहात पकडले. मंडल अधिकाऱ्या कृत्याने शासकीय कामकाजातील भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. ACBने या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढील कारवाई सुरू आहे.